जेव्हा सर्वकाळातील सर्वात महान योद्धा देखील त्याच्या अहंकाराने मात करतो तेव्हा काय होते? तो धडा इतका धक्कादायक होता की देवांनाही ते लक्षात आले. शेवटी कृष्णाची शिकवण चुकवू नका. चला कथेला सुरुवात करूया. अर्जुन हा कृष्णाचा सर्वात जवळचा व्यक्ती होता. कृष्णाकडून गीता ऐकल्यानंतर त्याचा अभिमान आणखी वाढला. अर्जुन अभिमानाने स्वतःशी म्हणाला, मी कृष्णाचा जवळचा मित्र आहे. मी कृष्णाने सांगितलेली सर्व कर्तव्ये पार पाडतो. कृष्ण जे काही मागतो ते मी देतो. तो माझ्या अवयवांकडून जे काही मागतो ते मी देतो. म्हणून माझ्यापेक्षा कृष्णाच्या जवळ कोणीही असू शकत नाही. सर्वज्ञ भगवान कृष्ण अर्जुनाची मानसिक स्थिती जाणत नाहीत का? अभिमान वरदानास पात्र असलेल्या व्यक्तीलाही कृष्णाचे स्मरण करण्यापर्यंत आणि ते परतन करण्यापर्यंत ढकलतो. कृष्णाला वाटते की त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यापेक्षा त्यांचा अहंकार काढून टाकणे चांगले. एके दिवशी कृष्ण म्हणाला, अर्जुना, चला थोडा वेळ फिरायला जाऊया. दोघे थोडे अंतर चालले. त्यांना एक छोटी झोपडी सापडली. त्या घरात फक्त तीनच लोक होते, नवरा, बायको आणि मुलगा. कृष्णाला पाहताच ते आनंदाने उठले, त्याच्या पाया पडले, त्याला नमस्कार केला आणि त्याला बसण्याची विनंती केली. तो भक्त कृष्णाला म्हणाला, कृष्णा, हजारो वर्षांच्या तपश्चर्येनंतर आम्हाला आता तुम्हाला पाहता आले आहे, जे ऋषी आणि देवांनाही पाहता आले नव्हते. आमच्याकडे तुम्हाला अर्पण करण्यासाठी मौल्यवान काहीही नाही. आमच्याकडे जे काही आहे ते मागा. कृष्ण म्हणाला, साहेब, तुम्ही खोटे बोलत आहात की तुमच्याकडे काहीच किंमत नाही. तुमच्याकडे असे काहीतरी आहे जे संपूर्ण जगालाही मोलाचे आहे. मी मागितले तर तुम्ही ते मला द्याल का? भक्ताला आश्चर्य वाटले. आमच्याकडे ते आहे का? काहीतरी मौल्यवान आहे का? मला माहीत नाही की काही आहे की नाही. जर असेल तर आम्ही ते तुम्हाला देऊ. तुम्हाला ते काय आहे ते मला सांगावे लागेल. कृष्ण हस्त म्हणाला, हा बघा, तुमचा मुलगा. हा तुमचा अमूल्य खजिना नाही का? त्याला देऊन टाका. भक्त म्हणाला, माझ्याकडे जे काही आहे ते तुझे आहे. मी आत्ताच माझा मुलगा तुला देईन. त्याने आपल्या मुलाला बोलावून कृष्णासमोर उभे केले. लगेच कृष्णाने हात वर केला आणि म्हणाला, साहेब, तुम्ही तुमच्या मुलाला असे सोडून देऊ नये. तुम्ही आणि तुमच्या पत्नीने त्याला वरून अर्ध्या भागात पाहिले पाहिजे आणि मला बरोबर अर्धा भाग दिला पाहिजे. पण कापताना कोणाच्याही डोळ्यात अश्रू येऊ नयेत. पती पत्नीने क्षणाच्याही विलंबन करता करवत आणली. जेव्हा मुलाचा शिरच्छेद होणार होता तेव्हा तो त्यांच्यामध्ये येऊन बसला. कापणी सुरू झाली आहे. मुलाचे डोके कापले गेले. नवरा बायको अजिबात हलले नाहीत. हालचाल करताना अश्रू स्वाभाविकपणे येतात. अश्रू आले नाहीत.
पण कापलेल्या मुलाच्या डाव्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. ते पाहून कृष्णाने, थांबा, तू मला शब्द दिला होतास, पण तुझा मुलगा रडत आहे, म्हणून मी तुझी ऑफर स्वीकारणार नाही. भक्ताने उत्तर दिले, कृष्णा, तू माझ्या मुलाचा चेहरा पाहिलास का? डाव्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. कृष्णाला अर्पण केलेले आशीर्वाद फक्त शरीराच्या उजव्या बाजूनेच मिळाले. डाव्या बाजूने रडत आहे की आम्हाला तो आशीर्वाद मिळाला नाही, म्हणून तू हे अर्पण स्वीकारण्यास नकार देऊ नकोस. त्यांची भक्ती पाहून कृष्ण प्रसन्न झाला. तो म्हणाला, कापणे थांबवा, कापणी थांबली आहे. तो थांबताच त्याचा मुलगा, कोणताही विकृती नसलेला आणि तेजस्वी चेहरा असलेला, आला आणि कृष्णासमोर पडला आणि त्यांची पूजा केली. हे चमत्कारिक दृश्य पाहून अर्जुनाचा अभिमान नष्ट झाला.
अभिमान महान आत्म्यांनाही आंधळा करतो. केवळ निःस्वार्थ भक्तीच तुम्हाला मार्गदर्शन करेल.
भक्ती ही तुम्ही किती देता यावर नाही, तर तुम्ही कसे देता यावर आहे. अर्जुनाने हा धडा कठीण परिस्थितीत शिकला. आपण शिकलो का?